से भरपूर भंडार भरे भगवान जगदंबे महाराणी. केला का स्टार्ट? ऐका ते. ओम चंद्रम परम पवित्रम पापनाशदा हरिता नित्यलक्ष्मी शारदा वास करिता आनंद काल्ले भवराज्य लक्ष्मी दंदन उर्देव वाचनता शत्रु विनाश पक्षु डकार शब्द हो साचा परिदारिद्र्य नाशा. ओम गजानंद बुद्ध गणादि सेवित कपित जंबू फल चार वक्षणम उमामि शोत विनाश कार्यक्रम नमामि विघ्नेश्वरम पाद पंकजम वक्रतुंड महाकाये सूर्यकोटि समर्पः निर्विघ्नं करुमदेव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवसार्तिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते महालक्ष्मी नमस्तुते सुरेश्वरी हरिप्रिये नमस्तुते नमस्तुते दयानिधि. आपला आपला इष्ट कुळ को नमन करे सब कोई, जो बोले अपने इष्ट कुळ देवता तो मोक्ष कहाँ ते होई. मुलापासून मुलगी बडी जे कुल खानदानी होय, नाम घेवे आपले पूर्वजांच्या देशामध्ये किरत होय. पद्माने निस्थिते देवी परब्रह्म सर्व पुण सर्व दुःख हरे महालक्ष्मी नमस्तुते. बलदाऊ श्रीकृष्ण भगवान आनंद कर, अन्न लक्ष्मी से भंडार भरपूर कर, यजमान दानवीर दान सुरच्या भंडार भरपूर कर, दुःख दळिद्र दूर कर जगदंबे महाराणी. सदा भवानी दायनी षण्मुख करे गणेश पंचदेव रक्षा करे तो ब्रह्मा विष्णू महेश. तर आपला अखिल वंजारी जातीचे अवगुण कुठून झालेला आहे, ध्यान देऊन ऐका. ध्यान देऊन ऐकल्यावर पाप नष्ट होतो आणि पुण्य प्राप्त होतो. प्रथम श्री ब्रह्मदेव जगतपिता ब्रह्मदेव. ब्रह्मदेवाला दोन राणी होती, सावित्री माता आणि गावित्री माता. सावित्री माताला चार मुलं उत्पन्न झाले, सन्न सनातन सनादी व सनत कुमार. चारी मुलापासून सनातन धर्मची स्थापना झाली. दुसरी राणी गायत्री माता. गायत्री मातापासून गौमाता उत्पन्न झाली. गौमाताचे पुत्र कौशुतम बैल झाले. या बैलाने पृथ्वीच्या भार आपल्या मातेवरती घेतलेला होता. त्या दिवसापासून अंधन गोवर्धन महालक्ष्मीची पूजा करायला लागले. ब्रह्मदेवाची बाया अंगातून श्याम मनु राजा आणि दायनी अंगातून शत्रुपा राणीचा जन्म झाला. श्याम मनु राजा आणि शत्रुपा राणीला दोन मुलं उत्पन्न झाले, राजा प्रियव्रत आणि राजा उत्तानपाद. राजा प्रियव्रत पासून चंद्रवंश निर्माण झाला, राजा उत्तानपाद पासून सूर्यवंश निर्माण झाला. असे चार प्रकारचे वंश निर्माण झाले, अग्निवंश, ऋषीवंश, चंद्रवंश, सूर्यवंश. आपला वंश आहे भाऊ ऋषीवंश. पहिले होते वर्चक ऋषी, यांचे मुलगे झाले जमदग्नी ऋषी.
हा.
आपली वंजारी जातीचे जन्मदाता मूळ पुरुष जमदग्नी ऋषीपासून आपली वंजारी जातीची उत्पत्ती आहे. जमदग्नी ऋषी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनीमधून सर्वश्रेष्ठ मुनी होते. तामसी स्वभावाचे होते, स्वरूपवान होते, तेजस्वीवान होते, रागी स्वभावाचे होते. म्हणून आपल्या समाजामध्ये जितका राग, रंग, रूप, तामसीपणा आहे तितका कुठली जातीमध्ये नाहीये. त्या कारण आपल्याला शांतता बाळगणे. जमदग्नी ऋषीची राणी रेणुका माता, राजा रेणूची कन्या. आपली जातीची कुळदेवी कुळस्वामिनी रेणुका माता माहूरगडची, इष्टदेवी तुळजाभवानी तुळजापूरची, देवत कालभैरव काशीचे, खंडोबा जेजुरीचे, गणपती अष्टविनायकी पालीचे रायगड जिल्ह्यामध्ये. आणि आपली कुळदेवीची पूजा नवरात्रामध्ये नऊ दिवशी पूजा करावा लागतो, घट बसावा लागतो. पूजामध्ये फूल, पुष्प, नारळ, पान, सुपारी, हळद, कुकू, अक्षदा, धूप, दीप घेऊन तेल आणि सिंदूरचे भीतीवर त्रिशूल काढावे, स्वास्तिक काढावे आणि गावरान तुपाच्या दिवा लावे और दुर्गा गायत्री मंत्र जपावे. ओम क्लीम देवी दुर्गाये मा शक्ती मा दुर्गाये धीमही धियो तन्यो सूर्य प्रचोदया एकशे आठ बार जपावे.
जमदग्नी ऋषी रेणुका माताला पाच मुलं उत्पन्न झाली. प्रथम परशुराम, दुसरे नंबर वसुमन देवराज, तिसरे नंबर सुखसेन, चौथे नंबर विश्वासू, पाचवे नंबर वसू जन्माला आले. परशुराम पासून ब्राह्मण जातीचा निर्माण झाला. वसुमन देवराजाची राणी होती देवकन्या, इंद्रदेवाची कन्या होती. त्यांच्यापासून पाच प्रकारचे वंजारी समाज निर्माण झाले. आदिपती, कानुपती, सुभानपती, रघुपती, लक्खीपती. उपवरंस लाडजीन वंजारी, मथुरजीन वंजारी, रावजीन वंजारी, भुसाडजीन वंजारी आणि लक्खी लमाड वंजारा. आपण लाडजेत लिंगायत वंजारी. आपल्याला लिंग घालायचे अधिकार आहे, जानवा घालायचे अधिकार आहे. मागेश्वरची अन्न खायची नाही, गोदरी आपल्याला वापरायची नाही. वंज हा वंजारी समाजची मूळ मूळ वतनदारी, मूळ वसिगत उत्तर भारत राजस्थानमध्ये पहिले आपण मूळ वतनदार होते.
गोदडी.
महाराणा प्रतापची सेनामध्ये आपली वंजारी समाज होता. महाराणा प्रतापचे दोन सेनापती होते, मल्ला वंजारी आणि पत्ता वंजारी. त्या काळात मोठी लढाई मा संग्राम झाला होता. त्या युद्धामध्ये आपली वंजारी समाजाची वतनदारी तुटली. धर्म वाचवण्यासाठी दक्षिण भारत महाराष्ट्रामध्ये आले. आल्यानंतर आपण मोतीपुल्याचा व्यापार केला, खारी खोपऱ्याच्या बैलावर व्यापार केला. या भागाचा माल दुसरे भागामध्ये, दुसरे भागाचा माल आपल्याकडे आणून विकायचे. चारा पाणी बघून थांबायचे, वनात राहायचे. त्याच्यामुळे आपल्याला वंचारी म्हणायचे. वंचारीचे उपभ्रंश आज आपण वंजारी झाले. तर आपला लाड राजाला तेवीस मुलं उत्पन्न झाले. तेवीस मुलापासून दोनशे शहाण्णव आडनाव आपली समाजामध्ये आणि तुम्हाला खेडकराला एकसष्ट वाडी भाऊ आहे. कोणते कोणते ऐकून घ्या. आरबुजे, कतने, कातकडे, कतारे, खडबंगाले, खेडकर, खेडे, खोकले, गणकोरे, गर्जे, गरजाळे, चौरे, चपटे, डुळे, डोकरे, डंगारे, तांगे, दुफारे, निहाले, बलवंते, पालवंदे, बटवडे, बडे, बदने, बोकारे, बताने, बठाने, बाडलर, बालरे, लेडके, बहोर, बलवे, आनंदे, विते, शेंडे, शेंडपीर, सातभावे, कारवेळे, चेमटे, मिसाळ, गोडके, विघ्ने, गोलार, मारकंट, मोराळे, कंटाळे, गरजाळे, ठोमारे, लेंडखेरा, बागोदा, कतने, बटोळे आणि शिरसाट. आपल्याला एकसष्ट वाडी भाऊ आहे. वाडीभाऊमध्ये पोर करायची नाही, त्यांना पोर द्यायची नाही, फक्त रोटी व्यवहार आहे, भेटी व्यवहार नाही. खेडकर परिवार. खेडकर परिवारांच्या कुळ गोत्र. गोत्र म्हणजे भाऊ गर्भरणी, नारायण नागबळी, लगन वगैरे, तर्पण वगैरे. आपण काही बी कार्य करता, पूजा पाठ, तो ब्राह्मण सर्वातून पहिले आपल्याला गोत्र विचारतो. गोत्र शिवाय काही बी कार्य लागू पडत नाही. तो गोत्र ध्यानात ठेवायचा. गोत्र आपला वसिष्ठ ऋषी, प्रभू श्रीरामचे गुरु होते वसिष्ठ, एवढा ध्यान ठेवायचा. तो आपला कुळ गोत्र आहे वसिष्ठ ऋषी. और खेडकर परिवार मूळ पूर्वी राहणार पहिले राजस्थानचे होते. राजस्थानमध्ये आपला गाव होता प्रतापगड. प्रतापगडून पाठी निघले तो महाराष्ट्रामध्ये सदगोवाला आले. सदगोवानंतर चिंचपूरला आले. चिंचपूर नंतर एकनाथवाडी, एकनाथवाडी नंतर भावी, भावी नंतर राळ सांगवीला आले. राळ सांगवीमध्ये मूलपुरुष आपले आनंदा पाटील, आनंदा पाटील के बेटा संभाजी पाटील आणि संभाजी पाटील के बेटा रावसाहेब पाटील, किसन पाटील. फिर रावसाहेब पाटील के बेटा गणपत पाटील, वामन पाटील, रामचंद्र पाटील, साळू पाटील, सयाजी पाटील. ये दुसरा परिवार. आपला परिवार आहे किसन बाबाच्या. किसन पाटलांची धोंड्याबाई अपने निरगुडीची, जिनके बेटा देवराम पाटील, विठ्ठल पाटील आणि देवराम पाटलांची भागूबाई. दशरथ सानप यांची कन्या गाव अपने तांदलवाडीची, जिनके मुलगा आसुरबा पाटील, बेन राईबाई. राईबाईला दिली रामराव केदारेला गाव वारणीमध्ये. आणि आसुरबा पाटलांची तुळजाबाई, येदाजी केदारे यांची कन्या गाव तांदलवाडीची, जिनके बेटा विष्णू, बेन गयाबाई, प्रयागाबाई. दूसरी पत्नी इनकी लक्ष्मीबाई. ये गजावा.
गजाबा की बेटी थी क्या?
गजब.
हाँ, गजाबा की बेटी, गाव पाडले की, जिनके बेटा किसन देव, सुनील, मधुकर, बेन उनकी कमलबाई, चंद्रभागाबाई आणि गयाबाईला दिली आपले शिवनाथ खरमाटेला गाव खरमटवाडीमध्ये.
हाँ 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 बराबर. बरोबर.
आणि पर्यागाबाईला दिली एकनाथ खरमाटेला गाव खरमटवाडीमध्ये. आणि कमलबाईला दिली बाबासाहेब बाबूराव आंधळेला गाव राळसांगवीमध्ये. आणि विष्णू पाटलांची संगीताबाई भगवानराव ढाकणे यांची कन्या गाव अपने भावीची, जिनकी बेटी ज्योतिबाई, सोनाबाई, रवींद्र आणि सोनालीबाई. सोनालीबाईला दिले गाव अपने येवलवाडीमध्ये संतोष नागरगोजेला आणि ज्योतिबाईला दिले फुलसांगवीमध्ये साईनाथ जायबाईला. आणि रवींद्र पाटलांची भाग्यश्रीबाई गाव वंजारवाडी की बबन सानप यांची कन्या, जिनके बेटा तेजस आणि आरतीबाई. आणि किसन पाटलांची आपले आशाबाई भिवाजी नाकोडे यांची कन्या गाव गडी की, जिनके बेटा वामनराव बेन रुक्मणराव, गोकुलराव और रुक्मणीबाईला दिली आपले पांडुरंग बाबासाहेब आंधळेला. आणि वामनराव पाटलांची सुनीताबाई गाव रोहतवाडी की रघुनाथ नागरगोजे यांची कन्या. आणि सुनील पाटलांची निर्मलाबाई गाव अपने उखड पिंपरी की भगवा भागवतराव सांगळे यांची कन्या, जिनके बेटा सौरभ और परवीन और प्रतीक हुए. आणि मधुकर पाटलांची मनीषाबाई गाव वडजरीची मारुती सानप यांची कन्या, जिनकी बेटी संध्याबाई, बेटी यांके श्रीराम पाटील. आणि विठ्ठल पाटलांची सीताबाई दगडू पाटील ढाकणे यांची कन्या गाव बोरगाव की, जिनके बेटा अंबादास, प्रभाकर, विक्रमराव, बेन कौशल्याबाई, मनखाबाई. कौशल्याबाईला दिली तात्याबा बारगजेला गाव तरडगावमध्ये. आणि मनखाबाईला दिली भिवाजी नाकोडेला गाव गडीमध्ये. आणि अंबादास पाटलांची आसराबाई लक्ष्मणराव सोनवणे यांची कन्या गाव खांबालिंबा की, जिनके मुलगा राजूराव बेन सुमनबाई. हे राजू पाटलांची सुनंदाबाई मिठू पाटील तांदळे यांची कन्या गाव वंजारवाडी की, ये बीडला राहता ना?
हो.
फिर प्रभाकर पाटलांची चंपाबाई विठ्ठलराव बांगर यांची कन्या गाव पिंपरी की, जिनके बेटा वसंतराव बेन शीलाबाई सूर्यकांत. शीलाबाईला दिली लक्ष्मण केदारेला गाव वारणीमध्ये. आणि वसंत पाटलांची काशीबाई गाव पिंपरी उखडकी तुकाराम बांगर यांची कन्या, जिनके बेटा विशाल आणि पायल. सूर्यकांत पाटलांची छबूबाई गाव वडजरीची मारुती सानप यांची कन्या, जिनके बेटा किरण आणि राहुल. इथपर्यंत की आपली कुळवंशावली टिपेले. बोला विश्वनाथ भगवान की
जय.
इथपर्यंत की आपली कुळवंशावली टिपेले भाऊ.
हा.
रोहतवाडीची रघुनाथ नागरगोजीची कन्या.
हा.
याच्या पुढे त्यांच्या मुलबाळांच्या.